Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. सर्वप्रथम JBN Maharashtra न्यूजच्या मायबाप प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशीनिमित्त जामनेर तालुक्यातील तळेगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीने भक्तिमय दिंडी सोहळा साजरा केला. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि पंढरपूरच्या विठुरायाचा जय जयकार करत संपूर्ण गावातून ही दिंडी उत्साहात काढण्यात आली. या दिंडीत विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांच्या वेशभूषेत सहभाग घेतला होता. विठ्ठल भक्तीने गीते आणि सजवलेले फलक यामुळे संपूर्ण गाव भक्तिसागरात न्हावून निघाले. कार्यक्रमात शाळेचे शिक्षकवृंद, शिक्षक, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सचिव तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. गावकऱ्यांनीही विद्यार्थ्यांच्या भक्तिमय उपक्रमाचे कौतुक केले. या सोहळ्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वारकरी प्रेरणेचे व संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्याचा सुंदर प्रयत्न करण्यात आला.
अरे याच्यावर घेता, याच्यावर घेता ना मी.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.